Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
कर्जत उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना भोगाव्या लागतात मरणयातना. लोकप्रतिनिधी, कार्यकारी समिती, नियामक समिती सुस्त. देशात विकासाचे वारे वाहत असताना ते वारे मात्र कर्जत उपजिल्हा रुग्णालयाच्या दिशेने वाहिलेले दिसून येत नाहीत. याबाबत पडताळणी करण्यासाठी आम्ही कर्जतकर या सामाजिक समस्यांचे निराकरण करणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुप समूहाचे रमाकांत जाधव, प्रभाकर गंगावणे, योगेश पोतरकर, नरेश जाधव, प्रवीण गांगल, राव सर, रामराव पाटील, भूषण कोतवाल, विशाल लोवंशी, प्रशांत उगळे, नदीम खान, टोनी खान, लियाकत खान आदी सदस्यांनी पाहणी केली असता कर्जत उपजिल्हा रुग्णालयाची प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे वाताहत झाल्याचे विदारक चित्र दिसून आले आहे. कर्जत उपजिल्हा रुग्णालयात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरलेले आहे. शासनाने जनतेच्या लाखो रुपयांच्या पैशाने येथे उपलब्ध केलेली यंत्रसामुग्री धूलखात पडली आहे. सुमारे शंभर केवींचे जनरेटर वापराविना पडून राहिले आहे, तर कचरा नष्ट करण्याच्या मशीनचेही तेच हाल झाले आहेत. शिवाय सोनोग्राफी व इतर अनेक अद्ययावत मशिनरी नादुरुस्त आहेत, तर रक्त तपासणीची सुसज्ज लॅब असूनही रुग्णांना बाहेरून रक्त तपासून व सोनोग्राफी करून आणावी लागत आहे. सध्या स्थितीत वातावरणात प्रचंड उकाडा निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रसूती विभागात अनेक लहान बालके व बाळंतीण महिला दाखल असल्याने येथील वीज पुरवठा खंडित झाल्यास प्रसूतीगृहातील व इतर सामान्य रुग्णांच्या वॉर्डमधील पंख्याचे कनेक्शन जनरेटरला जोडले नसल्यामुळे प्रचंड गरमीमुळे व चावत असलेल्या डासांमुळे बाळ व बाळंतीण महिलांना खूप मोठा मानसिक व शारीरिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. उपजिल्हा रुग्णालयातील महिला प्रसूतीगृहातील शौचालयाची देखील भयंकर दुरवस्था झाली असून दुर्गंधीयुक्त आणि चोकअप झालेले शौचालयाचा वापर प्रसूतीसाठी आलेल्या महिलांना करावा लागत आहे. एवढेच नव्हे तर महिला रुग्णांच्या शौचालयाचे दरवाजे देखील खालील बाजूने अर्ध तुटलेल्या अवस्थेत दिसून येत आहेत. उपजिल्हा रुग्णालयाद्वारे रुग्णांना दिले जाणारे अन्न हे देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे नाईलाजाने रुग्णांना घरून अन्न आणून खावे लागत आहे. तर येथील स्वच्छतेचा ठेका असलेले ठेकेदार येथे स्वच्छताच करत नसल्यामुळे रुग्णांच्या आजूबाजूला भयंकर घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. येथील गटारे देखील तुंबलेली असून त्यामुळे डासांचे उत्पत्तीचे माहेरघर येथे निर्माण झाले पाहावयास मिळत आहे. झाडांचा पडलेला पालापाचोला येथेच एक ठिकाणी गोळा करून तो तिथेच जाळल्याने त्यामुळे मोठ्या झाडांना या आगीची झळ बसून येथील झाडे देखील मृत अवस्थेत झाली आहेत. रुग्णांना पिण्यासाठी बसवण्यात आलेले वॉटर फिल्टर देखील बंद असून रुग्णांना गरम पाणी हवे असल्यास ते देखील येथे उपलब्ध केले जात नाही. येथे रुग्णालयाच्या आवारात दोन ते तीन रुग्णवाहिका भंगार अवस्थेत पडून त्यांची देखील बिकट अवस्था झाल्याचे चित्र दिसून येत आहे. रुग्णालयाचे मुख्य लोखंडी प्रवेशद्वार हे देखील तुटलेले असून ते व्यवस्थित उघड बंद होत नाही. त्याकरता त्याला अटकाव म्हणून कायमस्वरूपी स्ट्रेचर आडवे करून लावावे लागते. ह्या व अशा अनेक समस्यांनी कर्जत उपजिल्हा रुग्णालय ग्रासलेले असून याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देणार का, असा सवाल कर्जतकर नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. इतकी महाभयानक अवस्था कर्जत उपजिल्हा रुग्णालयाची झाली असून ही येथील लोकप्रतिनिधी, कार्यकारी समिती, नियामक समिती सुस्त कशी काय राहू शकते, असा प्रश्न उपस्थित होत आहे. एकंदरीत कर्जत उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या रुग्णांना जणू नरकयातना भोगून उपचार करून घ्यावे लागत आहेत, हे देखील खेदाची बाब आहे. कर्जत उपजिल्हा रुग्णालयाच्या सदर बिकट परिस्थितीकडे लोकप्रतिनिधी, कार्यकारी समिती, नियामक समिती लक्ष देतील का, असा आक्रोश येथे दाखल असलेले रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांच्याकडून केला जात आहे.
आप अपनी वाइफ को कभी यहाँ से अ, यहाँ लेके आए हैं?
मैं यहाँ पे मेरे वाइफ को अ, पहले तो चौबीस तारीख को आया था मैं यहाँ पे, और चौबीस तारीख को मैंने जब अ, मोरे सर से बात की तो उन्होंने मेरे को बोला कि अ, मतलब जैसे मेरे से डायरेक्टली पैसे मांगा, तो मैंने पैसे मांगने के बाद में अ, हमारे जो हॉस्पिटल के वरिष्ठ अधिकारी है उनसे बात की, तो उन्होंने मुझे बोला कि यहाँ पे पैसा वैसा नहीं लिया जाता है, आप मुझसे कल मिलो।
हाँ।
मतलब ठीक है। मैंने मोरे सर को भी बोला, सर यहाँ पे बिना पैसे के सब काम होता है। तो उन्होंने बोला ठीक है, आपको फ्री में करना है तो दूसरे मैडम करेंगे, मैं नहीं करता हूँ।
पैसा किस लिए मांगे थे उन्होंने?
ट्रीटमेंट का जो मेरा वाइफ, जैसे मेरा वाइफ का जो बेबी है तो उसका अबॉर्शन करना है, क्योंकि वो पेट में अ, अभी है नहीं, तो उसका हार्ट बीट बंद है, तो उसकी वजह से मुझे ट्रीटमेंट करना था अबॉर्शन के लिए।
हाँ।
तो उन्होंने मुझे अबॉर्शन के लिए पैसा मांगा कि अ, उसके लिए थोड़ा ट्रीटमेंट के लिए पैसा लगता है। तो मैंने तो उनको फ्री में बोलने का, फिर उनसे बात मैंने की नहीं। फिर दूसरे दिन मैं पच्चीस तारीख को सर से मिला हूँ, तो सर से बात होने के बाद में सर ने बहुत सारे लोगों से बात की, जितने अपने जो हॉस्पिटल के स्टाफ है उनको बुलाया, नर्सेज है उनको बुलाई, उनसे बात की।
बोलो। हम्म,
और फिर उन्होंने बताया कि जब मैंने इनका खून चेकअप करना है, तो जब मैंने खून चेकअप किया तो उन्होंने बोला कि दो दिन के बाद चेकअप खून हो जाएगा, उसका चेकअप उसका दो दिन का रिपोर्ट आएगा। बोला ठीक है। तो जब सर से बात की तो सर ने तुरंत मैडम को बुलाया और बोला कि इनका खून का रिपोर्ट दो दिन के बाद क्यों? तो बोले नहीं वो मुंबई जाना पड़ता है इधर उधर।
बराबर.
तो बोले बिल्कुल भी नहीं, मुझे यहाँ के यहाँ चाहिए। तो आधे घंटे में उनका खून का रिपोर्ट मुझे मिल गया। वो मस्कर, हाँ हाँ डॉक्टर मस्कर साहब जो है उन उन्होंने जब बोला तभी।
डॉक्टर मस्कर ने बोला तभी? हम्म,
तो उसके बाद में थोड़ा टाइम गया और फिर उसके बाद मुझे डॉक्टर ने बताया कि इनको एडमिट इधर अपन कर देते हैं आज। तो उस दिन रात में इधर ही एडमिट हो गए, इधर ही रह गए हम।
बराबर.
रात निकाला, रात में बहुत मच्छर वगैरह सब मुझे मेरा वाइफ ने बताया, क्योंकि मेरा डीजे का काम था तो मैं मेरे काम से चला गया था।
हम्म।
तो दूसरे दिन जब सत्ताईस तारीख का मैंने मेरा काम कर दिया, छब्बीस तारीख को इन्होंने इधर ही सब टाइम निकाला। तो उसके बाद में जब मैंने सत्ताईस तारीख का मेरा काम निकालने के बाद में जब मैं यहाँ पे कल रात में जब यहाँ पे आया तो लाइट जा रही थी, तो लाइट जाते वक्त मैंने देखा कि एक भी पंखा चलता नहीं है, जनरेटर चालू करने बोलना पड़ता है। और जब जनरेटर चालू करने के लिए बोलने गया तो बोलते थोड़ा रुको, पंद्रह बीस मिनट के बाद चालू कर दो। तो मैंने बोला क्यों ऐसा? बोले नहीं लाइट आती जाती है ना तो वो डीजल ज़्यादा लगता है। तो मैं बोला भाई तेरे डीजल की वजह से किसी की जान जा सकती है, अगर ज़्यादा गर्मी हो गया हार्ट अटैक आ सकता है, बोला बहुत सारी चीज़ें हो सकती है, अंधेरा है, किसी को सांप बिच्छू काट सकता है। तो उसके बाद उसने चालू किया जनरेटर। तो जनरेटर चालू करना देख रहा हूँ तो यहाँ पे एक भी फैन चल रहा नहीं है। तो फिर मैंने मस्कर साहब से मतलब बात करने की कोशिश की, लेकिन रात का वक्त था तो मेरा वो कांटेक्ट नहीं हुआ। तो फिर मैंने आज सुबह में उनके बाद में सारी कंप्लीट की और उसके बाद में यहाँ पे जितना भी प्रॉब्लम है वो सारे प्रॉब्लम की बात उनकी। और फिर पानी का भी सुविधा, जैसे बाथरूम का सुविधा, यहाँ पे बाजू में ही बाथरूम है, उसका इतना स्मेल आ रहा था कि यहाँ पे हम मतलब बैठ भी नहीं सकते। आज मैं यहाँ पे खड़े रह के हम बात करें वो भी नहीं कर सकते। पानी पीने के लिए एक्वागार्ड लगाया है, लेकिन वो एक्वागार्ड में पानी ही नहीं है, उसका यूज़ ही नहीं है, वैसे ही खाली नाम के लिए लगाया है। ट्यूबलाइट चलती नहीं है, बंद चलो बंद चलो करती है, आंखों पे प्रेशर पड़ता है। बहुत सारी समस्या है यहाँ पे। अगर हम लोग अगर देखने जाए तो बहुत सारी समस्या है। तो इसके लिए बस कुछ तो भी आप करो, मेरा यही आपसे निवेदन है।
आपको कुछ इधर तकलीफ हुआ है क्या?
हाँ।
क्या था इधर पिलो वगैरह मिला, बेडशीट मिला?
पिल्लो नहीं है, एक बेडशीट, मतलब पिल्लो नहीं है और बेडशीट में पूरे वो दाग है और गर्म पानी की फैसिलिटीज़ नहीं है और वॉशरूम पूरा गंदा है।
बराबर. ये जो अभी आपने पिलो लिया वो किसका है?
ये मैंने घर से लेके आई।
घर से लेके आए आप?
हाँ।
ठीक है. रात को फैन चलता है क्या लाइट जाने के बाद?
नहीं, बिल्कुल नहीं चलता।
नहीं लगता है, फैन नहीं चलता है.
और मच्छर भी बहुत काटते हैं, वॉशरूम बहुत गंदा है, वॉमिटिंग हो रहा है और गर्म पानी की फैसिलिटीज़ नहीं।
बाथरूम बहुत गंदा है, वोमिटिंग हो जाता है उधर.
हाँ, क्लीनलीनेस नहीं है। मच्छर।
मच्छर काटता है रात को इधर?
हाँ, बहुत ज़्यादा।
बहुत मच्छर काटता है.
विंडोज, डोर सब टूटे हुए हैं वैसे।
ठीक है.
हम्म, ठीक आहे, ये पूरा गंदा है. अरे बापरे. ठीक आहे.
कुठल्या राजकारणात नाही, कुठल्या पक्षाविषयातर्फे नाही.
इकडे काय तुम्हाला काय अडचण, समस्या होते का?
खूप आहेत रात्रीचे मच्छर.
मच्छर खूप आहेत का इथे?
लाईट लाईटचा पण प्रॉब्लेम आहे. नाही, पाणी पण नाही.
गरम पाणी नाही मिळत आहे का?
टॉयलेट बाथरूम एकदम खराब आहे.
खूप खराब आहे टॉयलेट बाथरूम. ठीक आहे, चालेल. आणि ला रात्रीचे जर लाईट गेली तर ट्यूब आणि फॅन दोन्ही लागतात का?
नाही नाही फक्त ट्यूब
फॅन पण बंद असतात आणि ट्यूब पण बंद असतात. लाईट नसते ते?
ट्यूब लागते पण फॅन पूर्ण बंद.
फॅन पूर्ण बंद आणि मच्छर खूप आहे तिथे. त्रास होतोय का दवाखान्यामध्ये?
हा, इकडे खूप मच्छर पण खूप चावतात.
मच्छर चावतात.
हो, प्लस
लाईट गेल्यानंतर फॅन लागतात का जनरेटरवरती?
नाही लागत.
फॅन लागत नाही आहे. बाळ.
इकडे हे पण आहे, बाथरूमचा पण प्रॉब्लेम आहे.
हो, बघितलं आता बाथरूमला दरवाजा नाहीत. अजून काय अडचण आहे का इकडे? गरम पाणी वगैरे दिलं जातं का तुम्हाला इथे? मग कुठून आणता गरम पाणी? नाहीच. ठीक.
पाणी नाही.
इकडे रात्रीचे लाईट गेल्यानंतर पंखे चालू होतात का? नाही होत. मग इथे काय मच्छर वगैरे चावतात रात्रीचे? खूप चावतात मच्छर. मग तुम्ही काय लावता का, देतात का ते लोक गुड नाईट वगैरे लावायला? काय देत नाही.